विद्यार्थी मित्रांनो, आजच तुमचा result लागला. सर्वांना खूप खूप अभिनंदन. सर्वांचे मार्क्स, result चांगलेच आलेले असतील. आता मुलींसाठी जे आहे खूपच आनंदाची बातमी एक मी इथे देत आहे आणि ही बातमी सर्वांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावी विद्यार्थी मित्रांनो, कारण यामुळे बऱ्याचशा मुलींचा फायदा होणार आहे. बघा काय माहिती आहे. यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून मुलींना उच्च शिक्षण मोफत मिळणार आहे आणि ते देखील एक दोन मुलींना नाही, तब्बल 20 लाख मुलींना यांची संधी मिळणार आहे मोफत शिक्षणाची. आणि ते देखील मेडिकल, म्हणजे आपल्याला BA, BAMS, MBBS जर व्हायचं असेल त्यामध्ये देखील तुम्हाला मोफत शिक्षण मिळणार आहे मेडिकलच्या फील्डमध्ये. किंवा जर समजा तुम्हाला इंजिनिअरिंग वगैरे करायचं असेल, ज्याला आपण अभियांत्रिकी म्हणतो, ते देखील आपल्याला इकडे मोफत मिळणार आहे. त्याचबरोबर फार्मसी वगैरे यामध्ये देखील असे तब्बल 600पेक्षा जास्त courses मध्ये मुलींना उच्च शिक्षण मोफत मिळणार आहे. मित्रांनो, पूर्ण माहिती ऐका, खूप महत्त्वाची माहिती आहे आणि खूप फायद्याची आहे आपल्या विद्यार्थिनी मैत्रिणींसाठी किंवा आपल्या बहिणींसाठी वगैरे ही माहिती खूप महत्त्वाची आहे. सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचवावी. लास्टपर्यंत व्हिडिओ जरूर पहा. आणि बघा पुढे काय म्हणताय, ही माहिती ही जी संधी आहे ही याच वर्षापासून लागू होणार आहे. असं नाही की पुढच्या वर्षापासून आहे, याच वर्षापासून म्हणजे 2024-25 याच वर्षापासून ही संधी सर्वांसाठी उपलब्ध, सर्वांसाठी म्हणजे सर्व मुलींसाठी उपलब्ध होणार आहे. तर ही माहिती खूपच फायद्याची आहे विद्यार्थी मित्रांनो. असं का केलं का government नी, तर याचं कारण पण आहे की बरेचसे पालक काय करतात की आपल्या आर्थिक अडचणीमुळे मुलींचं शिक्षण थांबवतात आणि लगेच त्यांची लग्न वगैरे करून देतात. म्हणून सरकारने काय केलं, ही उपाययोजना काढलेली आहे जेणेकरून सर्वांना उच्च शिक्षण मिळावं, मुलींनी जास्तीत जास्त शिक्षण घ्यावं, यासाठी ही योजना राबवण्यात येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही योजना खूपच महत्त्वाची आहे. सर्वांपर्यंत जरूर ही माहिती पाठवा आणि याबद्दल आणखीन काही तुम्हाला विचारायचं असेल तर जरूर कमेंट करा. मी जरूर प्रयत्न करीन जास्तीत जास्त तुमचे प्रॉब्लेम्स जे आहेत याबद्दल जी काही माहिती असेल तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा जरूर मी प्रयत्न करेन. चॅनलला सबस्क्राईब करा आणि जरूर शेअर करा, सर्वांपर्यंत ही माहिती जरूर पाठवा विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, चांगल्या प्रकारे ही माहिती वाचून घ्या, समजून घ्या आणि सर्वांपर्यंत ही.